नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी रवींद्र चव्हाण भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष यांना तारतम्य ठेवा अशा शब्दामध्ये खडसावलेलं आहे. दोन डिसेंबर नंतर युतीचं काय ते त्याचं उत्तर मिळेल असं वक्तव्य रवींद्र चव्हाण यांनी केलेलं. रवींद्र चव्हाण यांनी कल्याण डोंबिवली ठाणे परिसरामध्ये जे लोटस ऑपरेशन केलं त्यामुळे चिडलेली एकनाथ शिंदेची shivsena आता नेमका कोणता निर्णय घेणार आहे आणि खरंच maharashtra ला कोणत्या प्रकारचा भूकंप हा अनुभवता येणार आहे, किती रिश्टर स्केल असणार आहे याचा. आता खासदार शिंदे यांनी केंद्रामध्ये देखील युती आहे तशी maharashtra त देखील आहे याचं भान बाळगा आणि वाटेल ते बोलू नका असा कान मंत्र दिलेला आहे. मग तोंड सांभाळून बोला नाहीतर तोंड फोडून टाकेल अशा शब्दामध्ये रवींद्र चव्हाण यांनी यापूर्वी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या एका जबाबदार नेत्याला खडसावलेला आहे. आणि मग रवींद्र चव्हाण हे मूळ राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारसरणीमध्ये तयार झालेले कार्यकर्ते नेते आहेत. मग त्यांनी केलेले अनेक वक्तव्य यापूर्वी rss ला किंवा भारतीय जनता पार्टीला भोगावी लागलेले आहेत. एकदा ठाणे जिल्ह्यामध्ये एका प्रसंगामध्ये एका डुकराला रवींद्र चव्हाण असं नाव देऊन आंदोलन देखील झालेलं आहे. त्या एकूणच विषय आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, जून दोन हजार सोळा मुख्यमंत्री होते अर्थातच devendrafadanvis आणि रवींद्र चव्हाण यांनी असं एक वक्तव्य केलं होतं की अमेरिकेचे अब्राहम लिंकन जे राष्ट्राध्यक्ष होते त्यांनी गटारीतून एक डुकराचं पिल्लू बाहेर काढलं, त्याला स्वच्छ केलं. काही वेळानंतर ते पिल्लू पुन्हा गटारीत गेलं. आता हे का सांगितलं होतं त्यांनी? त्यांना पुढे काही बोलायचं होतं. ते असं म्हणाले होते की पंतप्रधान narendramodi आणि मुख्यमंत्री devendrafadanvis दलितांचा उद्धार करू इच्छितात, त्यांच्यासाठी भरपूर काही इच्छितात, परंतु काही लोक पुन्हा त्याच वळणावर जातात, असं ते वक्तव्य होतं. मग ठाणे जिल्ह्यामध्ये निषेध झाला, पूर्ण maharashtra मध्ये निषेध झाला की तुमची भूमिका दलित विरोधी आहे. मग खूप काही झाल्यानंतर रवींद्र चव्हाण यांना आठवडाभरानंतर माफी मागावी लागली.
राष्ट्रवादी काँग्रेसने त्यावेळेला एका डुकराला पकडून त्याच्यावर पाटी लिहिली होती की रवींद्र चव्हाण. ही घटना घडलेली. मी हे यासाठी सांगितलेलं आहे की विरोधक असो किंवा आपल्या युतीमधले मित्र कम शत्रू असो, त्यांना सटकवायला रवींद्र चव्हाण मागं पुढं बघत नाही. आणि मग त्यांचा जो काही असा खमक्या स्वभाव आहे आणि तोंड फाटेस्तर ते बोलत राहतात, कुणाचाही मुलाहिजा बाळगत नाही. आता रामदास कदम ज्येष्ठ नेते, eknathshinde यांच्या शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, त्यांनी mumbai गोवा महामार्गावर जे काही खड्डे आहेत ते बुजवले जात नाही आणि आपला सार्वजनिक मंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण कुचकामी मंत्री आहे असं म्हटलं होतं. ज्या वेळेला eknathshinde यांच्या काळामध्ये रवींद्र चव्हाण सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री होते, मग तेव्हा तो वाद झाला आणि मग चव्हाण जाहीरपणे बोलले, तोंड सांभाळून बोला नाही तर तोंड फोडेन असं बोलले होते. मग devendrafadanvis यांनी असं सांगितलं होतं की महायुतीमधले जे वाद आहेत ते चव्हाट्यावर आणू नका. आता नगर परिषद या निमित्ताने काय झालेलं आहे, काय काय चव्हाट्यावर आलेलं आहे, म्हणजे आमदार निलेश राणे यांनी ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या घरी धाड टाकली, रोख पंचवीस लाख रुपये पकडले, तरी देखील गुन्हा नोंद नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. रवींद्र चव्हाण परत म्हणतात कार्यकर्त्यांनी काय व्यवसाय करायचा नाही का, त्याच्या व्यवसायाची ती गुंतवणूक होती, अशा पद्धतीने घरात घुसणं, महिला असताना वगैरे करणं वगैरे असं ते म्हणणं आणि त्याच्यावर पांघरून पडलेलं आहे. आता ही झाली घटना. इकडे हिंगोलीमध्ये काय झालेलं, तानाजी मुटकुळे भारतीय जनता पार्टीचे आमदार, त्यांनी टीका केली. कुणावर टीका केली? eknathshinde यांचे आमदार संतोष बांगर यांच्यावर टीका केली. आता ती टीका खरी खोटी वगैरे किंवा त्या टीकेमध्ये किती तथ्य आहे हे maharashtra ला माहिती आहे. ती टीका खरी देखील आहे. म्हणजे त्यांनी असं म्हणले की हा आदल्या दिवशी संतोष बांगर रडण्याचं नाटक करत होता, uddhavthackeray आपले मायबाप आहेत, त्यांना सोडून जाऊ नका, आणि दुसऱ्या दिवशी मात्र त्या गटामध्ये सामील झाला, पन्नास कोटी रुपये त्यांनी घेतले, असं भारतीय जनता पार्टीने कोणावर आरोप केला? शिवसेनेवर आरोप केला, ज्या शिवसेनेवर लोटस ऑपरेशन करून या पक्षाने सत्ता पुन्हा आणली. मग हे जे काही सध्याचं आणि अनेक असंख्य उदाहरणं आहेत, शिरसाट यांच्या विरुद्ध ज्यांनी निवडणूक लढवली त्या राजू शिंदे यांना प्रवेश दिला, दादा भुसे, अद्वय हिरेला प्रवेश दिला, ज्यांनी भुसे विरुद्ध निवडणूक भुसेंविरुद्ध निवडणूक लढवली त्याला दिलं. कल्याण डोंबिवलीचं तर सांगायलाच नको. हे सगळं जे झालेलं आहे ते सगळे बारा वाजलेले आहे. आणि डहाणूमध्ये बोलत असताना eknathshinde यांनी थेट रावणाचा अहंकार, दडपशाही, गुंडगिरी हे सगळं बोललेले आहे. त्याच्यानंतर devendrafadanvis यांनी त्यांना तिथं जाऊन उत्तर देखील दिलेलं आहे. हिंगोलीमध्ये ज्या वेळेला devendrafadanvis यांची सभा होती त्यावेळेला तिथे हे बोललेले आहे की ज्याला माल कमवायचा आहे त्याला निवडून देऊ नका. म्हणजे एका वाक्यात त्यांनी संतोष बांगरचा कार्यक्रम केलेला आहे. तर हे असं चाललेलं आहे. आता श्रीकांत शिंदे यांनी रवींद्र चव्हाण यांचं नाव न घेता खडसावलेलं आहे. त्यांना पत्रकारांनी विचारलं की हे असं काही जर बोललं जात आहे युतीबद्दल वगैरे इकडं तिकडं, तर त्यांनी ते खडसावलेलं की असं काही बोलू नका, असं त्यांनी कार्यकर्त्यांना फटकावलेलं आहे. आता असं हे त्यांच्या शब्दामध्ये झालं, परंतु खरं कारण काय आहे तर ते रवींद्र चव्हाण आहे. मग आता रवींद्र चव्हाण हे ज्या पद्धतीने तुटून पडलेले आहेत आणि त्यांनी इतकंच नाही शंभरच्या वर बिनविरोधपणे नगरसेवक देखील निवडून आणलेले आहेत. आता ते पंतप्रधान narendramodi यांची जी काही हर घर जल हर घर नल वगैरे अशा अशा काही विकास योजना आहेत आणि छोट्या शहरांचा जो विकास करायचा आहे त्याच्यामुळे हे सगळं घडून येत आहे असं devendrafadanvis आणि रवींद्र चव्हाण हे सांगत आहेत. हे असं सगळं चाललेलं आहे. आता eknathshinde यांची मोठी पंचायत झालेली आहे. मग आता आपल्या पक्षाचे पक्षप्रमुख आणि आपले पिताश्री जर अडचणीत असतील तर श्रीकांत शिंदे धावून जाणार नाहीत का? मग श्रीकांत शिंदे हे केंद्रामध्ये त्यांना मंत्री व्हा असं भारतीय जनता पार्टीच्या वतीने सांगण्यात आलं होतं, परंतु त्यांनी ते काय केलं, पक्षाच्या हितास्तव त्यांनी ते नाकारलं आणि प्रतापराव जाधव यांना मंत्री पद त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे आम्ही कशा पद्धतीने सेना चालवतो eknathshinde यांनी त्या माध्यमातून दाखवून दिलं असं ते म्हटले. आता एक श्रीकांत शिंदे हे स्वतः दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि तिसऱ्यांदा देखील खासदार झालेले. आता कल्याण डोंबिवलीमध्ये ही लोकसभेची जागा ती आहे ती भारतीय जनता पार्टीला मिळावी. ठाणे आम्ही जशी तुम्हाला एकेकाळ दिलेली जागा तसं कल्याण डोंबिवली आम्हाला द्या असा आग्रह रवींद्र चव्हाण जे चार वेळेला आमदार झालेले डोंबिवलीमध्ये, आणि त्यांनी मागणी त्यावेळेला केली होती. eknathshinde या श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात देखील प्रचार केला असं देखील बोललं गेलेलं. मग ते भारतीय जनता पार्टी आपल्याशी दगाबाजी करणार, रवींद्र चव्हाण त्याचं नेतृत्व करत आहे हे जाणवतात. श्रीकांत शिंदेंनी काय केलं होतं, rajthackeray यांना आमंत्रित केलं होतं त्या तिथल्या सभा सभेसाठी, आणि मग राज ठाकरेंची देखील त्यावेळेला तिथं सभा झाली होती. हे असं सगळं आहे. एकमेकाचे गड गड किल्ले आपल्या ताब्यात घेण्याचा उद्योग सध्या चालू आहे. chhatrapatisambhajinagar असू द्या, ठाणे असू द्या, हे सगळीकडे चालू आहे. आता mumbai मध्ये काय होणार आहे म्हणजे ठाकरे बंधूंना वेगळ्या पद्धतीने बळ देण्याचा उद्योग केला जातोय का असं देखील बोललं जायला लागलेलं आहे. म्हणजे eknathshinde यांचा पूर्ण कार्यक्रम करायचा. मग आता जसे नगरविकास खात्याचे अधिकार काढण्यापासून तर उघडपणे टीका करण्यापर्यंत या ना त्या पद्धतीने जे उद्योग भारतीय जनता पार्टीकडून केले जात आहेत, आता राज्यामध्ये सर्वे सर्व ज्यांना निर्णय घेण्याचे अधिकार आहेत devendrafadanvis आणि रवींद्र चव्हाण यांना, पण दिल्लीचे दिल्लीमध्ये जो दोर आहे म्हणजे दिल्ली तो आपल्याला अजून तरी काही कापलेला नाहीये. हे श्रीकांत शिंदे खासदार यांना चांगलं माहिती आहे. मग आपल्याला जरी अशा बातम्या आलेल्या असल्या की amitshah यांनी काय शिंदेंना पक्ष सांभाळा स्वतःचा, बघा ते उदय सामंत बघा, बाकीचे मंत्री बहिष्कार टाकून गेले देवेंद्र फडणवीसांकडे, नंतर मंत्रिमंडळात गेले नाही, उदय सामंत मात्र होते तुमच्या बरोबर तिथं बैठकीला, किंवा ते बाहेर थांबले, पण ते तिथं त्या मंत्र्यांच्या याच्यात गेले नाही. म्हणजे याच्यातून काय, ते नगरसेवक वगैरे तर तुमच्या ठाण्यामधले फुटले गेलेच आहेत, पण आमदार देखील तुम्हाला सांभाळायला लागणार आहेत, अशा बातम्या आल्या. परंतु प्रत्यक्षात काय, amitshah यांच्या मनामध्ये काय आहे, amitshah यांनी खरंच devendrafadanvis आणि रवींद्र चव्हाण यांना तेवढी मोकळीक दिलेली आहे का? जसं आता नगर परिषद, नगरपंचायत, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुका कार्यकर्त्यांच्या आहेत असं हे जे नेते सांगत आहेत, त्याप्रमाणे दिल्लीश्वर amitshah असं सांगत आहेत का की आता हे राज्याचा जो निर्णय आहे eknathshinde यांच्या शिवसेनेचा, यांच्यावर काय करायचं ते तुम्ही घ्या, तुम्हाला तेवढं स्वातंत्र्य आहे, असं म्हटलेले आहेत का? असं तर अजून काय म्हटलेलं नाही. मग त्यांनी दोन कुबड्या काढून टाका, आपल्याला स्वबळावर लढवायचं आहे, शत प्रतिशत भाजप करायचं आहे दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये, असं तर म्हटलेलं आहे. मग ती काय, ती आज्ञाच आहे, तो आदेशच आहे, आणि तसं समजून हे करत आहेत आणि मग तो तुमचा गैरसमज आहे असं श्रीकांत शिंदे यांना म्हणायचं आहे. केंद्रामध्ये आम्ही तेवढे सक्षम आहोत, आमची तिकडं बोलणी सदैव चालू असते आणि तुमच्यापेक्षा आम्हाला पंतप्रधान narendramodi आणि केंद्रीय गृहमंत्री amitshah यांच्याबरोबर आमचं जे काही केंद्र सरकार आणि इतर वगैरे काय जे आमचं ज्या प्रकारचं पॉलिटिकल डील आहे ते फार महत्वाचं आहे. आणि त्याचमुळे आम्हाला मुख्यमंत्री पद देण्यात आलं होतं की जे तुम्हाला माहित नव्हतं की मुख्यमंत्री कोण, जरी तुम्ही सगळं लोटस ऑपरेशनमध्ये ऍक्टिव्हली पार्टिसिपेट होता, उडी घालून तुम्ही फिरत होता वगैरे ते सगळं झालेलं आहे, तरी मुख्यमंत्री पद हे एकनाथ शिंदे यांना मिळालं. आणि इतकंच नाही, एकनाथ शिंदे लोकप्रिय नेते आहेत devendrafadanvis यांच्यापेक्षा जास्त, अशी जाहिरात देखील आपण केलेली आहे, असं श्रीकांत शिंदे यांनी त्यांच्या कृतीतून दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळं युती तोडू किंवा युतीचं उत्तर काय होईल ते दोन डिसेंबर नंतर कळेल असं बोलण्याची काही गरज नाही, अशा शब्दामध्ये श्रीकांत शिंदे यांनी रवींद्र चव्हाण यांना खडसावलेलं आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.